नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काँग्रेसचं विस्तारित कार्यकारिणीची बैठक आणि अधिवेशन अहमदाबादला पार पडलं आणि त्याच्या आधी म्हणजे 6 तारखेला भाजपचा 45वा वर्धापन दिन साजरा झाला. त्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ केला होता आणि बऱ्याच जणांनी त्याच्यावरती थोडंसं आश्चर्य असं दाखवलं की ही व्यक्त केलं की ही मांडणी अशी कोणी केलेली माहिती नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणजे माझ्या म्हणण्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष ह्या नावानं असलेला पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यांचं चिन्ह पंजा आणि ह्यांचं चिन्ह कमळ, या दोघांचाही प्रवास 1980ला सुरू झालेला आहे. काँग्रेसवाले बदमाशपणा करून आपली लिगसी कशी जुनी आहेत हे सांगतात. भाजपवाले मात्र प्रत्यक्ष जनसंघाचं, प्रत्यक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी साजरी होत आहे, पण आपला स्थापना दिवस 6 एप्रिल 1980 हेच आवर्जून सांगतात. जेव्हा सोय आहे तेव्हा ते सगळं जुनं वापरायचं आणि गैरसोयीचं वाटलं तेव्हा ते जुनं बाजूला ठेवायचं. हा चत्रेपणा भाजपकडे आहे, पण तो काँग्रेसकडे नाही. पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष हा आताचा जो आहे तो 1980 पासूनचा आहे हे लक्षात ठेवा. तोपर्यंत काँग्रेस विरुद्ध इतर असं होतं आणि काँग्रेस विरुद्ध इतर हे राजकारण बदलून 85 खासदार निवडून आलेला 1989 मधला भाजप 91 मध्ये त्याचे खासदारांची संख्या 120 झालेली होती. आणि म्हणून मी तुम्हाला मुद्दाम त्या दोघांची तुलना 1991 पासूनच्या निवडणुकीपासून करतो. 1980 ते 1991 एकूण 3 निवडणुका. 80ची निवडणूक तर प्रत्यक्ष भाजपने भाजप म्हणून लढवलेली नव्हती म्हणून मी ती मोजत नाहीये. 84ची निवडणूक इंदिरा गांधींच्या हत्येमध्ये त्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये ती बुडून गेली. आणि 1989ची निवडणूक ज्याच्यामध्ये भाजप हा जनता दलाच्या बरोबर होता, काही ठिकाणी काही ठिकाणी विरोधात होता, पूर्णपणे विरोधात नव्हता, तरी त्यांना 85 इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांचे खासदार निवडून आलेले होते. मग हे सगळं 80, 84 आणि 89 बाजूला ठेवून 91 पासूनच्या निवडणुका आणि आकडेवारी मी तुमच्या समोर ठेवतो. 1991ला राजीव गांधींची हत्या झाली होती, त्याहीच एक सहानुभूतीचा फायदा मिळाल्याच्या नंतर सुद्धा अर्धी निवडणूक झाली होती, अर्धी निवडणूक नंतर झाली. पण ठीक आहे, एवढं करूनही काँग्रेसच्या निवडून आलेल्या जागा होत्या 244. आत्ताचे जे 240च्या भाजपच्या जागांवर बोटं मोडणाऱ्यांनी उत्तर द्यावं की काँग्रेसला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या होत्या 244, तितक्या जागा नंतर कधी मिळाल्या नाहीत. आणि मतांची टक्केवारी होती 36.26. मी तुम्हाला ते सगळं आकड्यामध्ये एक टेबल फॉर्ममध्ये दाखवतो आहे. आणि भाजप तेव्हा म्हणजे आपण 1991 पासूनची ही स्पर्धा चालू आहे असं गृहीत धरून भाजपचे 120 खासदार निवडून आले होते आणि त्यांची मतांची टक्केवारी होती 20.1.
त्याच्यानंतर 96ला 5 वर्षानंतर जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेसची ही मतं घटली जवळपास 100नी, म्हणजे खासदारांची संख्या, आणि 140 खासदार निवडून आले. त्यांची मतांची टक्केवारी हे जास्त गंभीर आहे आणि काँग्रेसला हे घटलेली मतं परत पुन्हा कधी त्या मूळ ह्याच्याप्रमाणे सावरता आलेली नाही. 28.8% इतकी काँग्रेसची 1996ला घटलेली मतांची टक्केवारी आहे. भारतीय जनता पक्षांनी स्वतःच्या जागा वाढवल्या, 161 केल्या. पहिल्यांदा भाजपनी सरकार स्थापनेचा प्रयत्न केला, 13 दिवस हे सरकार चाललं. 1996ला टक्केवारी मतं होती 20. त्यांना कोणी बाकीच्यांनी पाठिंबा दिला नव्हता. ती 13 महिन्यात ते सरकार कोसळलं. त्याच्यानंतर देवगौडा पंतप्रधान झाले, मग I K Gujral झाले, नंतर ते दोन्ही प्रयोग वर्ष वर्षाच्या अंतरानं फसले. 98ला परत निवडणूक झाली, 140 असलेली काँग्रेस 141 वरतीच पोहोचू शकली. मतांची टक्केवारी 3नी कमी झाली, 25.82. तिकडे भाजपची मात्र संख्या 161 वरून 182 झाली. भाजपनी सरकार स्थापन केलं, हे सरकार 13 महिने चाललं अटल बिहारी वाजपेयीच्या नेतृत्वाखालचं, आणि भाजपची टक्केवारी 25.59 म्हणजे वाढली होती टक्केवारी. 1999ला काँग्रेसच्या परत जागा कमी झाल्या, 114. सोनिया गांधी तेव्हा नेत्या होत्या, शरद पवार बाहेर पडले होते, राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला होता. मतांची टक्केवारी आधी थोडीशी वाढून 28.34 होती, म्हणजे जागा कमी झाल्या तरी मतं वाढली होती. आणि तिकडे भाजपची एकनी जागा वाढली, 182च्या 183 झाल्या. वाजपेयीच परत पंतप्रधान झाले, 183 जागा निवडून आल्या. मतांची टक्केवारी 25.59 होती, ती थोडीशी घटून 23 झाली. आता लक्षात घ्या, 13 दिवसाचं सरकार स्थापन करणारं भाजप, 13 महिन्याचं सरकार स्थापन करणारा भाजप, आणि इथे 4.5 वर्षाचं सरकार स्थापन झालं. नंतर खरं तर चांगले दिवस आहेत म्हणून सगळीकडे फील गुड असं वातावरण होतं या नावाखाली, म्हणून आधी निवडणुका घेतल्या. 2004 मध्ये 145 काँग्रेसच्या जागा आल्या होत्या. काँग्रेसच्या जागा काही फार वाढलेल्या नव्हत्या आणि भाजपच्या होत्या 138, फक्त 7 जागांचा फरक होता. त्यांची मतं होती 26.53 आणि भाजपची होती 22.16. UPAचं सरकार आलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय आणि कसं झालं ते. 2009ची निवडणूक त्या अणुकराराच्या मुद्द्यावरती लढल्या गेली. डाव्यांनी पाठिंबा काढून घेतल्यामुळे ते सरकार कोसळणार होतं, पण कोसळलं नाही. तेव्हा भाजपचे खासदार निवडून आले 206, म्हणजे 244 PV नरसिंहरावच्या काळात आले होते. त्याच्यानंतरची सगळ्यात मोठी संख्या मनमोहन यांच्या नेतृत्वाखाली, की जेव्हा त्या सरकारनी अणुकरार म्हणजे काय म्हणता येईल त्याला, की त्याला विरोध करून अणुकरार करून दाखवला डाव्यांच्या विरोधात असून सुद्धा. भाजप 116 वरती आणि मतं कमी होऊन 18% इतक्या येऊन थांबला होता. आता पुढच्या 2014च्या ज्याला मोदी एरा आपण म्हणतो, काँग्रेसच्या जागा 44 आल्या आणि काँग्रेसची मतं म्हणजे 36% जी मतं होती 91ला ती 18-19% वरती येऊन थांबली.
भाजपच्या नंतरचं माहिती आहे 282 जागा, मग 303 जागा, आता 240. पण हे सगळं करत असताना 31%, 37% आणि आताही 36.56% मतं भाजपची कायम राहिलेली आहेत. आणि इकडे मात्र काँग्रेसची मतं ती जी घटली 2009 नंतर 28% 19% आली होती, 2019 मध्ये 19% आली आणि आता 2024 मध्ये थोडीशी वाढ होऊन ती 21% पोहोचली. आम्ही जी तुलना करतोय ह्या पार्श्वभूमीवरती की 36% असलेला काँग्रेस पक्ष, जागा मी थोडा एक वेळ बाजूला ठेवतो कारण की बऱ्याचदा मिळालेली मतं आणि जागा एकमेकांशी जुळत नाही, पण आपला स्वतःचा पाया 36% तो काँग्रेस पक्ष आज 21% घेऊन थांबलेला आहे. आणि त्याच वेळी ज्या भाजपला 20% मतं होती 91ला, त्यांची आज 36% इतकी, म्हणजे त्याच्यामध्ये 16% वाढ त्यांनी केलेली आहे. आणि गेल्या काही निवडणुकांमध्ये सातत्यानं त्यांनी ही त्यांची मतं राखून दाखवली. 2024ला सुद्धा टक्केवारी मतं जवळपास तितकी आणि थोडी कमी झाली तरी प्रत्यक्षामध्ये मतांमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे 45 वर्षांमध्ये भाजपची वाढ ज्या पद्धतीने सातत्यानं त्याच्यामध्ये आहे, टक्केवारी मतांमध्ये वाढ झालेली आहे, जागा जरी थोड्याफार कमी जास्त झाल्या असल्या तरी काँग्रेसचा प्रॉब्लेम असा आहे की काँग्रेसची टक्केवारी मतं कमी जास्त होऊन सुद्धा आता 20 वरती अडकून पडलेली आहे. ही मतं जोपर्यंत वाढत नाही, आता तर अशी अडचण आहे की काँग्रेस सहयोगी पक्षांबरोबर, प्रादेशिक पक्षांबरोबर असल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात जागा दुसऱ्यांना देऊन टाकाव्या लागतात, त्यामुळे ते लढतातच जागा कमी, त्याच्यामुळे आपोआपच टक्केवारी कमी होती आणि निवडून येणाऱ्या जागांची संख्या पण कमी होती. भाजपचं स्थापना दिनाचा कार्यक्रम झाला आणि काँग्रेसचं अधिवेशन झालं, दोघांचं वय 45 आहे, त्याच्यामुळे दोघांशी तुलना करत असताना सातत्यानं एक वाटचाल करणारा पक्ष आहे आणि दुसरा तो हळूहळू कमी कमी होत चाललेला आहे, त्याचा जनाधार घटत चाललेला आहे, हेच आकड्यातून दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.